ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त आणि रोमॅन्टिक असा वळण घेणारा ट्विस्ट आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता घरी आलेल्या मधुभाऊचे औक्षण करून घरी आलेल्या मधुभाऊला दिवाळीचा फराळ प्रेमाने खाऊ घालून जेव्हा आता मधुभाऊ जाण्याचा निरोप घेतात त्याच वेळेस आता दरवाज्यातून आलेली पूर्णाई जेव्हा मधुभाऊला बघते त्याच वेळेस भयानक सत्याने पुढे येत आता पूर्णाईने रागाने विचारलेल्या एकाच प्रश्नाने सगळेजण अवाक होऊन जेव्हा आता पूर्णाईकडे बघू लागतात तेव्हा मात्र भलतेच घडून पूर्णाईने आता मधुभाऊला सायलीच्या वडिलांच्या ठिकाणचा मान देऊन मोठे आगत स्वागत करून आता पूर्णाईने मधुभाऊला चक्क सुभेदारी घरी राहण्याची परवानगी देताच सायलीला खूप मोठा आनंद होऊन जेव्हा आता मधुभाऊ हे भाऊबीजीचे दिवशी आता प्रतिमा आणि लहानपणीच्या सायलीच्या फोटोसमोर येतात आणि जेव्हा आता भिंतीवरचा मधुभाऊ तन्वीचा म्हणजे सायलीचा लहानपणीचा फोटो बघतात तेव्हा त्यांना मोठा अचंबा वाटून लगेचच मधुभाऊ आता पूर्णाईसमोर येऊन आता कोणत्या अशा भयानक सत्याचा खुलासा करतात आणि ते ऐकून आता पूर्णाई मधुभाऊला काय सांगते आणि पूर्णाईने सांगताच बावीस वर्षापूर्वीची खिशातली एकच गोष्ट मधुभाऊ कशी बाहेर काढतात आणि जेव्हा ती गोष्ट मधुभाऊ आता पूर्णाईला दाखवतात त्याच वेळेस पूर्णाईच्या डोळ्यासमोर सत्य असं चमचम करीत येत. सायली ही दुसरी तिसरी कोणी नसून तन्वी असल्याचा भयानक खुलासा पूर्णाईला होऊन पूर्णाई आता भाऊबीजीच्या दिवशी मधुभाऊला भाऊ मानून मधुभाऊचे कसे औक्षण करते आणि मधुभाऊला भाऊ मानून आता पूर्णाई कसा सायलीचा नात सून म्हणून स्वीकार करते. आणि सायली ही तन्वी असल्याचे समजताच आता खऱ्या अर्थाने अर्जुन आता सायलीच्या कपाळी कसे कुंकू लावतो हे आता येणाऱ्या भागामध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तेव्हा आता लवकरच हा येणारा हा ट्विस्ट शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता अर्जुनने चक्क मधुभाऊची जामिनावरती सुटका करून मधुभाऊला कायमची बेल मिळवून दिलेली असते आणि मधुभाऊला भर दिवाळीच्या दिवशी अर्जुनने कुसुमसोबत आता घरी आणलेले असते आणि दिवाळीचे सायलीला अर्जुनने सगळ्यात मोठे गिफ्ट दिलेले असते.
मधुभाऊला बघताच आनंदाचा तिसरा मोठा बक धक्का बसून सायलीने प्रेमाने मधुभाऊला मिठी मारून आता मधुभाऊला प्रेमाने घरात आणलेलं असतं. मधुभाऊला कायमचं बेलवरती सोडवताच आता सायली ही अर्जुनवर देखील खूप खुश झालेली असते आणि प्रेमाने आता सायलीने अर्जुनला देखील मिठी मारून तिचे प्रेम व्यक्त केलेले असते. खऱ्या अर्थाने दिवाळीच्या वेळेस मधुभाऊला सोडून सगळ्यात मोठे गिफ्ट देऊन अर्जुनने आता खऱ्या अर्थाने सायलीवरचे प्रेम दाखवलेले असते. इकडे आता प्रताप, कल्पना यांना देखील खूप आनंद झालेला असतो आणि आता प्रेमाने सायली ही मधुभाऊंना घरात घेऊन येते. तर सायलीने आवडीने बनवलेला आता दिवाळीचा फराळ सायली आता मधुभाऊला देते आणि आता गप्पा गोष्टी करत मधुभाऊने सायलीच्या हातचा फराळ खाल्लेला असतो. मधुभाऊ म्हणतात की आज दिवाळीच्या दिवशी मला सायलीच्या हातचा सायलीसमोर फराळ खायला मिटे मिळेल हे मी स्वप्नात देखील याचा विचार केला नव्हता, पण जावई बापूने हे सगळं शक्य करून दाखवलं. तर आता सायलीला देखील मोठा आनंद झालेला असतो. आपण अर्जुन सरांवरती एवढा गैरविश्वास दाखवला, पण अर्जुन सरांनी आपल्या विश्वासाचं सोनं केलं आणि आपल्या मधुभाऊला सोडवलं याची आता सायलीला जाणीव झालेली असते. प्रेमाने सायली आता मधुभाऊसोबत फराळ करते. मधुभाऊ म्हणतात की तेरा वर्षापासून मी फक्त दिवाळीला सायलीच्याच हातचा फराळ खात आलो आणि मी दुसऱ्या कुणाच्याच हाताने फराळ आत्तापर्यंत खाल्लेला नाही. एवढे आता मधुभाऊचे सायलीवरती प्रेम असल्याचे आता अर्जुन, कल्पना, प्रताप समोर आलेले असते. आणि खरंच आज खऱ्या अर्थाने एका बापाला आणि तिच्या लेकीला दिवाळीच्या दिवशी एकत्र आणून अर्जुनने खूप पुण्याचे काम केले आणि याचा आता कल्पना आणि प्रतापला अभिमान वाटत असतो. इकडे मात्र अस्मिताचा झालेला असतो तो मोठा जळफळाट आणि आता मधुभाऊ घरी आल्याचे बघताच अस्मिताने पूर्ण आजीला फोन करून सांगितलेले असते. इकडे आता मधुभाऊ सगळ्यांना भेटतात, फराळ खातात. सगळ्यांना बघून आता मधुभाऊला देखील मोठा आनंद झालेला असतो आणि सायलीच्या घरचे सगळी माणसे खूप चांगली असल्याचे आता मधुभाऊ समोर आलेले असते. जावई बापू तर खूप मनासारखे मिळाल्याचे आता मधुभाऊच्या लक्षात आलेले असतं. आणि आता त्याचबरोबर आता मधुभाऊ कुसुमताईला घेऊन अखेर सायलीचा निरोप घेऊन तेथून जाऊ लागतात. तर ताबडतोब सायली म्हणते की मधुभाऊ नका ना जाऊ अहो, मी अजून तुम्हाला डोळे भरून नीट बघितलं सुद्धा नाही आणि तुम्ही इथेच थांबा, माझं अजूनही पोट भरलं नाही. मधुभाऊ मला तुम्हाला इथे राहून बघायचंय. तेव्हा आता सायलीसुद्धा मधुभाऊला राहण्यासाठी आता आग्रह करत असते. पण त्याच वेळेस दरवाजातून पूर्णाई आता तिच्या मावशीकडून तिथे आलेली असते आणि पूर्णाई येताच आता अस्मिताला खूप आनंद होतो.
पळतच आता अस्मिता पूर्णाईकडे जाते आणि लगेच पूर्णाईला म्हणते की बरं झालं पूर्णाई तू आली, चल चल घरामध्ये चल. आणि आता पूर्णाईची बॅग घेऊन अस्मिता घरात आलेली असते. आणि आता पूर्णाजी घरात येत असताना पूर्णाईचे लक्ष मधुभाऊकडे जाते आणि मधुभाऊला बघताच आता पूर्णाजी अर्जुन कल्पना सगळ्यांकडे बघत म्हणते की आपल्या घरी पाहुणे आलेत, हे मला तुम्ही तुमच्या तोंडाने का नाही सांगितलं? पूर्णाई आता रागाने बोललेली बघून अर्जुन प्रताप कल्पना यांना मोठा धक्का बसलेला असतो. मागच्या दिवाळीच्या वेळी सुद्धा पूर्णाजीने मधुभाऊचा अपमान केला होता आणि आता सुद्धा मधुभाऊ घरी आले तर पूर्णाई नक्कीच आता मधुभाऊचा अपमान करील याची आता कल्पना प्रतापला शंभर टक्के खात्री झालेली असते. पुन्हा आता पूर्णाजी अर्जुनला म्हणते की अर्जुन, तू या पाहुण्यांना आपल्या घरी घेऊन आलास, मला का नाही सांगितलं? तर आता अर्जुनच्या तोंडातून सुद्धा काही शब्द फुटत नसतात. तेवढ्यात मधुभाऊ म्हणतात की पूर्णाजी आम्ही चाललोच होतो आणि निरोप घेतलाच होता. तर लगेचच पूर्णाजी म्हणते की तुम्हाला जाण्याची परवानगी कोणी दिली मधुभाऊ? अहो तुम्ही खऱ्या अर्थाने आज आमच्या घरी आलात, आमचे घर खरंच खूप धन्य झालं, कारण तुमच्यासारखा प्रामाणिक आणि खऱ्या माणसाला मी समजण्यात मोठी चूक केली होती. आजपर्यंत मी फक्त तुमच्याशी वाईटच वागत आले मधुभाऊ, आणि त्याबद्दल आता पूर्णाजी मधुभाऊची माफी मागते. पूर्णाजी म्हणते की मधुभाऊ, तुम्हाला समजण्यात आणि ओळखण्यात माझी खरंच खूप मोठी चूक झाली. ज्या सायलीवरती तुम्ही कुणालाही जमणार नाही असे खूप चांगले संस्कार केले, ती सायली माझ्या मुलाची बायको आणि माझी नातसून झाल्याचे भाग्य मला तुमच्यामुळे मिळाले मधुभाऊ. तेव्हा प्लीज तुम्ही आता आमच्या घरून जाऊ नका, इथेच राहा. पूर्णाजीचे ते बोलणे ऐकून कल्पना, प्रताप, अर्जुन यांच्या तर पायाखालची जमीनच हादरलेली असते. आणि आता ते शब्द ऐकून अस्मिताच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. सूर्य काय पश्चिमेला उगवला की काय? पूर्णाजीला आज झालं तरी काय? ज्या मधुभाऊला पूर्णाजी एवढी बोलत होती त्याच मधुभाऊला आज पूर्णाजीने मान दिला आणि ते ऐकताच आता अस्मिताला देखील मोठा धक्का बसलेला असतो. आणि अखेर आग्रहामुळे मधुभाऊंनी आता अखेर सुभेदारांच्या घरी काही दिवस राहण्याचं ठरवलेलं असतं. दुसऱ्या दिवशी आता भाऊबीज असते आणि आता मधुभाऊ सकाळी उठून आता लगेचच समोरच लावलेल्या भिंतीवरच्या प्रतिमा आणि सायलीच्या म्हणजे तन्वीच्या फोटोसमोर येतात. तेव्हा आता सायलीचा तो लहानपणीचा फोटो प्रतिमा सोबत बघताच मधुभाऊला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि ही तर आपली लहानपणाची साऊ हे आता मधुभाऊंनी ओळखलेले असते. आणि क्षणात पूर्णाजी तिथे येताच मधुभाऊ पूर्णाजीला म्हणतात की ए, तुम्हाला एक प्रश्न विचारू का? पूर्णाजी म्हणतात की विचारा ना मधुभाऊ. मधुभाऊ म्हणतात की या भिंतीवरच्या फोटोमधील ही मुलगी इथे कशी, या बाईसोबत कशी? तर लगेचच आता पूर्णाई म्हणते की अहो ती आमची तन्वी आहे, लहानपणीची तन्वीचा तिच्या आईसोबतचा फोटो आहे. ते ऐकताच मधुभाऊला मोठा धक्का बसलेला असतो आणि लगेचच मधुभाऊ म्हणतात की आई आणि मुलगी ही यांची मुलगी आहे का? तर लगेचच पूर्णाजी म्हणते की हो, ही माझी मुलगी आणि ही तिची मुलगी तन्वी. तेव्हा ते ऐकताच आता मधुभाऊच्या समोर भयानक सत्य आलेले असते आणि लगेचच मधुभाऊ आता पूर्णाजीला म्हणतात की मी तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, त्या गोष्टीवरून तुम्हाला लगेचच सत्य समजेल. आणि लगेचच मधुभाऊ म्हणतात की पूर्णाजी मी माफ करा, पण तुम्हाला हे जे सांगतो ते सत्य आहे. या फोटोतील ही मुलगी म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून सायली आहे. ते ऐकताच पूर्णाजीला मोठा धक्का बसलेला असतो. पूर्णाजी म्हणते की काय बोलता मधुभाऊ, अहो ही तन्वी आहे तन्वी. तर लगेचच रविराज म्हणतो की थांबा, तुमचा विश्वास बसणार नाही. बावीस वर्षापूर्वी मला मंदिरामध्ये ही तन्वी म्हणजे ही सायली मिळाली होती आणि तिच्याजवळ मला काही वस्तूही मिळाल्या होत्या आणि त्या वस्तूमध्ये एक फोटो देखील होता, एक बावला देखील होता आणि एक सोन्याचं लॉकेट देखील होतं आणि आजही ते लॉकेट माझ्याकडे जपून आहे. असे म्हणत पटकन आता मधुभाऊ त्याच्या खिशात हात घालतात आणि मधुभाऊंनी आता खिशातून त्यांच्या बंडीतून एक आता लॉकेट बाहेर काढलेलं असतं. जेव्हा आता पूर्णाजीच्या घरी लहानपणीची तन्वी आली होती त्यावेळेस आता त्या लॉकेटसाठी जेव्हा तन्वी रडत होती तेव्हा पूर्णाजीने तसेच लॉकेट आता बनवून तन्वीच्या अंगावर घातले होते आणि तेच लॉकेट अखेर मधुभाऊकडे आता पूर्णाजीने बघताच पूर्णाजीला तिसरा मोठा भयानक धक्का बसलेला असतो आणि अखेर सायली ही तन्वी असल्याचे सत्य चमचम करीत पूर्णाजीकडे आलेले असते आणि सायली ही तन्वी असल्याचे सत्य समजताच पूर्णाजीला मोठा धक्का बसलेला असतो आणि खऱ्या सत्याचा उलगडा मधुभाऊंनी एका क्षणार्धात केलेला असतो. आणि आता लगेचच पूर्णाजी औक्षणाचे ताट घेऊन मधुभाऊ समोर येते आणि मधुभाऊचे औक्षण करीत पूर्णाजी म्हणते की मधुभाऊ, आजपासून मी तुम्हाला माझे भाऊ मानलेत आणि तुम्ही माझे भाऊ झालात आणि तुमची मुलगी ही खऱ्या अर्थाने आज माझी नात सून झाली असे पूर्णाजीने मधुभाऊला सांगितलेले असते. ते ऐकताच अर्जुन आणि सायलीला तिसरा मोठा भयानक धक्का बसलेला असतो आणि ज्या सायलीसोबत आपण लग्न केलं ती दुसरी तिसरी कुणी नसून तन्वी असल्याचे सत्य अर्जुन समोर येऊन अख्खा सुभेदारी वादा हादरलेला असतो. आणि मधुभाऊंनी आता भर दिवाळीत सुभेदारांना सगळ्यात मोठा आश्चर्याचा धक्का दिलेला असतो. आणि आता सायली ही तन्वी असल्याचे समोर येताच आता मधुभाऊ हे पूर्णाजीचे भाऊ झालेले असतात. आणि आता प्रियाचे आता खरे सत्य समोर येऊन पे प्रिया ही खरी तन्वी नसल्याचे समोर येताच आता रविराज समोर कसा उलगडा होतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.